देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या पंढरपूरच्या कॉरिडॉरला स्थानिक नागरिकांचा मोठा विरोध आहे मात्र प्रशासनाकडून व्यापारी आणि नागरिक यांनी सर्वेक्षणात सहभागी दर्शवली असल्याचा दावा केला आहे हाच दावा खोटा सिद्ध करण्यासाठी गुप्त मतदान घेतले जाणार आहे हे मतदान चौदा जून रोजी अभिरूप पद्धतीने घेण्याचा निर्णय घेतला आहे याबाबत नुकतीच पंढरपुरात स्थानिकांनी बैठक झाली आहे मार्केटवाडी येथील अभिरूप मतदानाच्या प्रयत्नानंतर आता पंढरपुरात कॉरिडॉर विरोध सिद्ध करण्यासाठी स्थानिक नागरिकांनी मतदानाचे आयोजन केले आहे विशेष म्हणजे असे गुप्त मतदान घेण्यासाठी स्थानिकांनी शासनाकडेही मागणी केली होती मात्र ही मागणी मान्य न झाल्याने आता स्थानिकच अभिरूप पद्धतीने मतदानासाठी व्यवस्था उभा करत आहेत पंढरपूर कॉरिडॉर सहाशेहून अधिक घरबाधित होत आहेत हेच बाधित लोक आता आपली घरे वाचवण्यासाठी लोकशाही पद्धतीने मतदानाचा अवलंब करून विरोध दर्शवण्याचा प्रयत्न करत आहेत गेले दोन महिने कॉरिडॉर विरोधी लढत असलेल्या पंढरपूर तीर्थक्षेत्र बचाव समितीची आज बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये रितसर समिती निवडण्यात आलेली आहे आणि या कार्य समितीने असे ठरवलेले आहे की संभाव्य बाधितांचे गुप्त पद्धतीने मतदान घ्यावे सरकारने जो सर्वे केलेला होता त्यात नव्वद टक्के लोक लो विरोधात असताना सुद्धा गेल्या महिन्यात कलेक्टर म्हणायचे की बाधितांचा आम्हाला पाठिंबा आहे आणि आता या जून महिन्यामध्ये पालकमंत्री असं म्हणायला गेलेले आहेत की व्यापाऱ्यांचा आम्हाला पाठिंबा आहे हे दोन्ही धडधडीत खोटं बोलत आहेत हे दर्शनासाठी आमची समिती गुप्त पद्धती गुप्त मतदान पद्धतीने मतदान घेणार आहे आम्ही सरकारला विनंती केलेली होती तु ला ला पर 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 की तुम्ही गुप्त मतदान घ्या परंतु सरकारने त्याला काही उत्तर दिलेलं नाही त्याचबरोबर आम्हालाही सरकार परमिशन द्यावी अशी आम्ही मागणी केलेली होती त्यालाही काही उत्तर दिलेलं नाही त्यामुळे या बाधितांचं आम्ही चौदा तारखेला हिंदुसभा भवन या ठिकाणी गुप्त मतदान घेणार आहे आणि त्यातून आम्ही जगाला दर्शवून देऊ की पंढरपुरामध्ये कॉरिडॉरला किती जणांचा विरोध आहे